ठाण्यात नाल्याच्या पाहणी दौऱ्यामुळे राजकारण तापलेलं आहे. आमदार Jitendra Ahwad आणि नजीब मुल्ला यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहे. राबोडी येथील नाल्याची पाहणी करण्याकरिता आव्हाड स्थानिक नगरसेवक सुहास देसाईंसह नाल्याची पाहणी करत होते. यावेळी सुहास देसाईंनी परिसरातील समस्यांचा पाढा वाचला. त्याचवेळी राष्ट्रवादीचे ठाणे जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला तिथं अचानक पोहोचले. दोघंही आमने सामने आल्यानं शाब्दिक बाचाबाची झाली आहे. यावेळी नागरिकांना भडकवू नका, मदत करा असा टोला नजीब मुल्ला यांनी लगावलेला आहे.
राजकारण पण वरचे स्लॅब झाल्यावर टप्प्याटप्प्याने काम होईल. जे पंधरा वर्षाचा भ्रष्टाचार म्हणतायत तर ते मिस्टर पर्सेंटेज आमदार आता येऊन गेले. मला त्यांना सांगायचं, पंधरा वर्ष झाली, पाच मिनिटाचा पाऊस पडता दर्गा गलीमधून अमृतनगरवरनं पूर्ण तलाव सारखं वाहता. मुंब्रा रोड होता, मेन रोड, लोकांच्या घरात पाणी भरतं. आजपर्यंत काय केलं तुम्ही मुंब्रा कौसाचा?
त्याच्यामुळे हा नाला आहे ना, हा भ्रष्टाचाराचा सर्वात मोठं उदाहरण आहे ठाण्यातलं. विकास कोणाला नको आहे? तर विकास सगळ्यांनाच हवा आहे, पण विकासाचा मार्ग हा भ्रष्टाचाराच्या गटारगंगेतनं जायचा नसतो. जर पाणी तुंबतंय तर तुंबतंय, त्याचा मार्ग काय काढायचा तो काढावा, त्या मार्गाला कोणाचा विरोध नाही आहे. पण जर पाणी तुंबणार असेल, लोकांच्या घरात जाणार असेल, जर गटाराची लेवल आणि नाल्याच्या लेवलमध्ये अंतर येणार असेल, तर मग इथे बघतंय कोण? कोण आहे इथला इंजिनियर? हे अशा पद्धतीने करत नाहीत. हे फसवा फसवीचे धंदे करू नका असं आमचं महानगरपालिकेला आणि कॉन्ट्रॅक्टरला सांगणं आहे.
आपण पण बाहेर घेऊ आता. आता नाही राजकारण चालेल. पाऊस लवकर आला म्हणून पाणी भरलाय. पाच वर्ष होत आहे. बायकांना भडकू नका, मदत करा त्यांना. आपण सरकारकडे जा आणि पंचनाम्यासाठी पैसे आणा. आम्ही जसं गेलोय गरिबांना मदत करू. राजकारण करायचंय ना तर राजकारण पूर्ण करू साहेब आपण. घ्या यांची पण बाहेर घ्या, माझी पण बाहेर घ्या. घ्या पहिले साहेबांची, मोठ्या साहेबांची बाईट घ्या. मी इथे उभा आहे, माझी बाईट नंतर घ्या. सत्य सांगतो, डेव्हलपमेंट काय असतो.